yawal शहरातील बोरावलगेट परिसरात शांतीनगरातून एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला एका तरुणाने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले आहे. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर अल्पवयीन मुलीचा आणि त्या मुलाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र दोघे कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही दोघे कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक एक august शुक्रवार रोजी sakali आठ वाजून छत्तीस मिनिटाला एका तरुणाविरुद्ध अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बोरावल गेट आहे. या बोरावल गेट भागात शांतीनगर आहे. या शांतीनगरामध्ये एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी त्यांच्या नातेवाईकांकडे आली होती. तेव्हा या अल्पवयीन मुलीला राहुल प्रकाश गायकवाड, राहणार गायरान कुसुंबा, तालुका जिल्हा जळगाव, या तरुणाने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिला तेथून पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर या मुलाचा आणि अल्पवयीन मुलीचा प्रारंभी सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ते दोघे कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही दोघे कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.